दरवर्षी खरं बघितलं तर नारायणगडावरती पहिल्यांदा दसरा मेळाव्याला सुरुवात झालेली होती. यंदाचा हा दसरा मेळावा तुमचा दुसरा असणार आहे. कशा पद्धतीची तयारी आहे? यावेळेस किती जनसमुदाय या ठिकाणी जमेल?
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेने चालत आलेला दसरा मेळावा मागच्या वर्षी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपला सर्व वेळ या दसरा मेळाव्यासाठी दिला होता आणि याही वर्षी मोठ्या उत्साहाने श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा दसरा मेळावा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होणार आहे.
कशी तयारी केलेली आहे यावेळेस? कुठून कुठून समाज बांधव किंवा अं, गडाला मानणारा वर्ग जो आहे तो इथे येईल?
या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे महाराष्ट्रातून श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी लोक येणार आहेत. यावर्षी तर मराठा समाजाला विजय मिळालेला आहे, त्यासाठी उत्साह आहे, त्यासाठी त्यांना आनंद आहे. आणि या मनोजदादा ते काय भाषण होतात, मनोजदादा काय बोलतात, यासाठी सर्व महाराष्ट्रातील मंडळाचं लक्ष लागलेलं आहे.
पंचक्रोशीतील जे भाविक आहेत त्यांना इथं श्रमदान करण्याचं देखील आवाहन तुम्ही केलेलं आहे, ते नेमकं कशा पद्धतीचं असतं?
या ठिकाणी श्रमदानासाठी तर अवश्यच आहे. यासाठी आम्ही तरी काय करणार आहेत? परिसरातील सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे, आलेलं आहे की स्वच्छता करण्यासाठी काय असेल, गवत कापण्यासाठी आणि या नारायणगडावर या पावसाळ्यामध्ये तर अनेक अडचणीच असतात, त्याच्यासाठी स्वच्छ स्वच्छ स्वच्छता करण्यासाठी नारायणगडावर सर्व भाविकांना आव्हान केलेलं आहे. येत आहेत, येणार आहेत, ही रीत चालू आहे.
अं, यावेळेस काही हेलिकॉप्टरनं तुम्ही आणि अं, जरांगे पाटील येतील अशी अपेक्षा आहे?
यासाठी तो विषय तर पुष्कळ लांबचा आहे. ते म्हणतात यावर्षी होईल तसा करायचा. आत्ताच मुंबईवरून काही मंडळ आलेलं आहे आणि हेलिकॉप्टर वगैरे काय विषय अजून तर आमच्यासमोर आलेला नाही आणि काय विषय आहे तो उद्याचा काय विषय आहे ती मी आज काही सांगू शकत नाही.
किती भाविक भक्त येतील बाबा गडावर?
मागच्या वर्षी जसा समाज आला तोच समाज या नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी येणार आहे.